नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अंबिया बहार 2023-24 मधील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर नुकसान भरपाई जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यातील 1,96,000 शेतकऱ्यांच्या खात्यात 814 कोटी रुपये जमा होणार आहेत. मित्रांनो, अंबिया बहार 2023-24 मध्ये शेतकऱ्यांना हवामान आधारित फळपीक विमा योजनेद्वारे ही नुकसान भरपाई 3 विमा कंपन्यांमार्फत शेतकऱ्यांना मिळणार आहे. मित्रांनो, यामध्ये भारतीय कृषी विमा, रिलायन्स जनरल इन्शुरन्स आणि HDFC Ergo या कंपन्यांचा समावेश आहे. मित्रांनो, कमी जास्त पाऊस, तापमान, आर्द्रता, वाऱ्याचा वेग, अवेळी पाऊस आणि गारपीट या हवामान धोक्यांमुळे फळ पिकांच्या उत्पादनावर परिणाम होतो, ज्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. यासाठी शेतकऱ्यांना विमा संरक्षण म्हणून राज्यात फळपीक विमा योजना राबवली जात आहे. मित्रांनो, अंबिया बहारमध्ये संत्रा, मोसंबी, काजू, डाळिंब, आंबा, केळी, द्राक्ष, स्ट्रॉबेरी आणि पपई या 9 फळपिकांसाठी महसूल मंडळ स्तरावर ही योजना राबविण्यात येते. नुकसान भरपाईची रक्कम हवामान केंद्राच्या नोंदीनुसार निश्चित केली जाते. विमा हप्ता व नुकसान भरपाई. मित्रांनो, यात 35% एकूण पीक विमा हप्ता, एकूण विमा हप्ता असल्यास शेतकरी विमा संरक्षित रकमेच्या साधारण 5% व उर्वरित विमा हप्ता केंद्र व राज्य सरकार अनुदान म्हणून भरत असते. तर 35% पुढील विमा हप्ता असेल तर वाढीव विमा हप्त्यात शेतकऱ्यांचा वाढीव वाटा 50% असतो. मित्रांनो, आंबिया बहार 2023-24 साठी राज्य शासनाने एकूण 390 कोटी रुपयांचा विमा हप्ता निश्चित केला होता. त्यापैकी प्रलंबित विमा हप्ता अनुदान म्हणून 344 कोटी रुपये शासनाने मंजूर केले आहेत. हे अनुदान विमा कंपन्यांना दिल्यानंतर केंद्र सरकारचे दुसरे अनुदान, मित्रांनो, हे अनुदान विमा कंपन्यांना दिल्यानंतर केंद्र सरकारचे दुसरे अनुदान देखील विमा कंपन्यांना प्राप्त होणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर नुकसान भरपाई विमा कंपनीमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, विमा कंपनी निहाय सविस्तर माहिती पाहू. भारतीय कृषी विमा कंपनी 60,606 शेतकऱ्यांच्या खात्यात 361 कोटी 99 लाख रुपये जमा करणार आहे. रिलायन्स जनरल इन्शुरन्स या कंपनीमार्फत 85,163 शेतकऱ्यांना 216 कोटी 65 लाख रुपये मिळणार आहे. HDFC Ergo company 50,618 शेतकऱ्यांच्या खात्यात 235 कोटी 59 लाख रुपये वितरित करणार आहे. मित्रांनो, कृषी संचालक कृषी आयुक्तालय पुणे केंद्राकडून अनुदानाचा दुसरा हप्ता मिळाल्यानंतर अंबिया बहार 2023-24 हंगामासाठी आतापर्यंत निश्चित करण्यात आलेली 814 कोटी रुपयांची नुकसान भरपाई विमा कंपन्यांमार्फत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. यामुळे हवामानाच्या धोक्यामुळे झालेल्या नुकसानाची भरपाई मिळून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, हे होते अंबिया बहार 2023-24 फळपीक विमा नुकसान भरपाईबद्दलचे एक अतिशय असे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती नक्की तुमच्या उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.